दिवसेंदिवस चोरीच्या घटना वाढल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. एकीकडे लोक आपली सुरक्षितता डोळ्यासमोर ठेवून विविध प्रकारच्या व्यवस्था करत आहेत, जेणेकरून चोरी होऊ नये, तर दुसरीकडे मात्र चोरटे देखील नवीन नवीन चोरीचे डाव आखत आहेत. सोशल मीडियावरती असाच एक चोरीचा व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, जो पाहिल्यानंतर कोणी विचार देखील केला नसेल असे या चोराने डावपेच आखलेत. असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, रेल्वे ट्रॅकच्या बाजूला असलेल्या झुडपामध्ये एक चोर लपलेला आहे. चोर ट्रेन येण्याची वाट पाहत बसलाय. काही क्षणातच ट्रेन येते आणि गेटवर उभा असलेला एक माणूस त्याच्या फोनने व्हिडिओ बनवत असल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. रेल्वे गेटवर उभी असलेली व्यक्ती चोरट्याच्या जवळ येताच चोर झुडपातून बाहेर येतो आणि त्या व्यक्तीच्या फोनवर धक्काबुक्की करतो. त्या माणसाच्या हातातून फोन खाली पडतो आणि चोर तो घेऊन पळून जातो, असं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. ट्रेन देखील तिथून आपल्या गतीने निघून जाते. चोर हसत हसत फोन घेऊन पळून जातो आणि तो माणूस निराश होऊन पाहतो, कारण चोर त्याचा फोन घेऊन गेलेला असतो. फोनच्या कॅमेऱ्यात चोराचा चेहरा दिसतोय. चोरी केल्यानंतर तो आनंदाने सेलिब्रेशन करताना देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवरून प्रचंड असा शेअर केला जात आहे. आतापर्यंत या व्हिडिओला 30 लाखाहून लोकांनी पाहिलं असून 13,000 लोकांनी लाईक्स देखील केलेले आहे. ह्या व्हिडिओवर मोठ्या प्रमाणात लोक कमेंट्स देखील करत आहेत. कमेंट्स करताना एका युजर्स म्हटलं आहे, अशा चोरांचा हिशोब फक्त देव घेत असतो. तर दुसऱ्याने लिहिलं आहे, हे चोर नेहमी चोरी करण्यात व्यस्त असतात, ते आयुष्यात कधीच मोठे काम करू शकत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या चोरीबद्दल? नक्कीच आपल्या कमेंट्स व्यक्त करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.